नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज आपण चिप्स पाहणार आहोत.
तर बघा, इथं मी ह्या बकेटमध्ये पाणी घेतले, इथं पाणी घेतले आणि हे बटाटे स्वच्छ धुवून इथं पण पाणी घेतलेलं आहे आणि तिथं तुरटी पण घेतलेली आहे. तर चला आता आपण चिप्स कशा पद्धतीने करायचं ते पाहूया.
आता बघा, इथं मी तुरटी घेतलेली आहे. त्यातला एवढा खडा मी आता त्या निळ्या बकेटमध्ये टाकणार आहे. थोडा पहिल्यांदा धुवून घेतला आणि आहे ना ह्या पाण्यात टाकून द्यायचा आहे छान असा गोल फिरवून. त्याचबरोबर आहे ना पहिल्यांदा बटाटे बघा खिसून घ्यायचे आहेत, कारण की सध्या तरी मी आता एकटीच आहे आणि तुम्हाला चैतन्य पण दिसलेला आहे व्हिडिओमध्ये, पण तो शाळेतून आल्यानंतर मग मला त्यानं मदत केलेली आहे. आणि अशा पद्धतीनं बघा मी पहिल्यांदा पूर्ण बटाटो सोलून घेते आणि आहे ना मग तुम्हाला मी कशा पद्धतीने ह्याचे चिप्स पाडते ते पण दाखवत आहे. तर बघा, अशा पद्धतीने चिप्स पाडायचे जेणेकरून आहे ना ते आपले अर्धवट असे काप त्याचे होणार नाहीत. एकदा धरलं की शेवटीपर्यंत खिसायचं, आधीमध्ये उचलायचं नाही. तर अशा पद्धतीनं गोल छान असे होतात, जास्त जाड नाही करायचे. मी दुसऱ्या पण ह्यानं करून बघितले होते, इथं तुम्ही पाहू शकताय जाड पण खूप झालेले आहेत आणि अशा पद्धतीनं बघा व्यवस्थित झालेले नाहीत. त्यामुळे मग मी आता प्लेनच करून घेणार आहे. आणि अजून एक माझ्याकडं चिप्स पाडायचं मी एक नवीन घेतलेलं आहे, त्यानं पण आपण एक ट्राय करून बघणार आहोत पुढं. तुम्ही बघा, आता हे जे खिसून घेतलेले चिप्स आहेत ते मी तुरटीच्या पाण्यात टाकून घेते. तर दरवर्षी मी आहे ना रात्रीच करून ठेवते, पण ह्या वर्षी नाही केलं तसं. म्हणलं जरासं वेगळ्या पद्धतीनं ट्राय करावं. तर हे तुम्ही पाहू शकताय माझ्याकडे एक असं मी हे नवीन घेतलेलं आहे आणि डिझाईनचे मला खूप आवडतात, त्यासाठी मी डिझाईनचा प्रयत्न करत आहे, पण ह्यांना पण काही व्यवस्थित असं पडत नाही आहे. आणि त्यासाठी एक बटाटा मी अर्धा बटाटा वेस्ट केलेला आहे आणि चैतन्यानं आल्यावरती करून बघितला अर्धा, म्हणजे असं आमचा एक बटाटा खराब झालेला आहे. त्याच्यानंतर बघा मी प्लेन चिप्सचं पण इथं लावून बघितलेलं आहे. तर ह्यानं पण छान पातळ पडतंय, पण ना असे गोल गोल पडत नाहीत, मधूनच बटाटा कट होतोय जरी आपण बटाटा नाही उचलला तरी. तर इथं तुम्ही पाहू शकताय आपले दोन्ही प्रकारचे चिप्स. तर हे मला काही प्रोडक्ट चांगलं वाटलेलं नाही आणि जर तुम्हा कोणाकडं असेल तर तुम्ही कशा पद्धतीने वापरताना ते नक्की सांगा. तर हे काय प्रोडक्ट बेस्ट नाही आहे. आणि हे बघा कमी जास्त असं करता येते. तर मी ह्यानंच आता चिप्स सर्व करून घेते.
तर इथं पाहू शकताय चिप्स सर्व पाडून झालेले आहेत. आता आपण नाही ना ते शिजवून पण घेऊया आणि हे वेस्ट पाणी आहे, ह्याच्यामध्ये स्टार्च खूप असतात तर ते टाकून देऊया. आणि हे बटाटेचे जे साली आहेत ना मी ते टाकणार नाही, तुम्ही काय करता तेही कमेंटमध्ये सांगा ह्या सालींचं. तर मी काय करणार आहे ते पुढं दाखवते तुम्हाला. आणि हे जे खराब होतं ना ते बाजूला काढलेलं आहे आणि काहीच वेस्ट जाणार नाही आहे. पाणी पण छान असं तापत आलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता त्याच्यामध्ये आहे ना मी बघा पाणी छान उकळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये 1.5 मूठ इतकं मी नमक टाकलेलं आहे आणि ह्यातलं निम्मच मी चिप्स ह्यामध्ये टाकून घेणार आहे, कारण की आत्ता तरी मी अजून एकटीच आहे घरी आणि सर्व मला एकटीला वरती नेऊन टाकायचं उन्हात तेवढं शक्य होणार नाही, त्यासाठी निम्मं आधी करते आणि निम्मं नंतर करते. इथं तुम्ही पाहू शकताय. तर अशा पद्धतीने आहे ना मी दुसऱ्या झाऱ्यानं पुन्हा एकदा हे मिक्स करून घेतलं आणि 5 मिनिटासाठी आता आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे. तर 5 मिनिटं झालेले आहेत आणि हे छान असे शिजलेले आहेत, म्हणजे जास्त शिजवायचे नाहीत, सहजच हे आपल्या नखाने तुटले जातील. इथंपर्यंत गॅस बंद केला आणि आता हे नितळून घेत आहे. तर अशा पद्धतीनं पातेल्याला मोठ्या कापड बांधलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये सर्व चिप्स बसतील ह्या हिशोबानं कापडावरती मी हे चिप्स काढून घेते, जेणेकरून काही पाणी राहिलं असेल तर ते पातेल्यात पडून जाते आणि आपल्याला चिप्स घालायला सुटसुटीत आणि छान असं येते. तर चला आता आपण टेरेसवर जाऊया. तर बघा मी टेरेसवर आलेले आहे. ऊन आमच्या इकडं खूप आहे आणि मी डोक्यावर ते ना टॉवेल घेतलेला आहे आणि छान असं चिप्स आता इथं मी सुकवून घेत आहे. तुम्ही पाहू शकता एक एक चिप्स अशा पद्धतीनं आपल्याला सुकवायचे आहेत, एका जागी सर्व करायचे नाहीत. आणि जर तुम्ही जास्त चिप्स पातळ केला ना तर अशा पद्धतीनं एक एक घालता येतच नाही, तो चिखलासारखा होतो. तर त्यासाठी आहे ना जास्त पातळ नाही आणि जास्त जाड पण नाही चिप्स करायचे. आता ही दुसरी माझी बारी आहे चिप्स शिजवायची. तर आता दुसऱ्यांदा पण आपण जसं पहिल्यांदा शिजवून घेतलं ना तशाच पद्धतीनं आता हे शिजवून घ्यायचं आहे. मी पुन्हा ह्यामध्ये नमक का टाकलं, कारण की पहिल्या बटाट्याला आपल्या ते नमक गेलेलं होतं आणि थोडं नको कमी पडायला, त्यासाठी मी पुन्हा पुन्हा थोडं थोडं नमक इथं टाकत आहे. आणि तुम्ही पण अशाच पद्धतीनं करा, म्हणजे चिप्स छान होतात. पण मी जे की आजचंच चिप्स पाडून आजच शिजवल्यात त्या पद्धतीनं न करता आदल्या दिवशी रात्री चिप्स पाडून तुरटीच्या पाण्यात ठेवा आणि सकाळी ते शिजवून आहे ना उन्हात वाळत घाला. पण मला कंटाळा आला होता काल, त्यामुळं मग मी अशा पद्धतीने केलेलं आहे. आणि कलरचे चिप्स म्हणजे कलरचे पदार्थ मला थोडेसे आवडतात, त्यासाठी मग इथं मी पहिल्यांदा गुलाबी कलर केला, त्याचमध्ये थोडासा लाल कलर टाकलेला आहे आणि जास्त डार्क असे चिप्स केलेले आहेत. तर कुणाकुणाला असं कलरचं चिप्स किंवा पापडी खायला आवडते ते पण कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आता बघा मी हिरवा कलर केलेला आहे. असलं खूप वेड आहे मला असंच काहीतरी करायचं. आणि आता किती कलर झाले आणि मी नंतर अजून थोडेसे कलर केलेले आहेत. पिवळा थोडंसं पिवळसर असा पण केलेला आहे, तुम्हाला इथं दिसत असेल. आधी मध्ये कुठंतरी हिरव्या कलरमध्ये मी केशरी कलर टाकला होता आणि तसं झालं. चैतन्य टाकायचं कमी, खायचं जास्त चालू आहे. इकडं बघ, हाय म्हण सगळ्यांना.
हाय.
चैतन्य जस्ट शाळेतून आला आणि मला मदत करत आहे चिप्स वाळत घालण्यासाठी. आता हे 6 किलोचे चिप्स झालेले आहेत, अजून एक 2 किलोचे करूया आणि बस. चैतन्य आलेला आहे म्हणून 2 किलो पुन्हा इथं चिप्स वाढवलेले आहेत. तर बघा आमचा पसारा किती पडलेला आहे आणि चैतन्य मला मदत करत आहे शाळेतनं आल्यावर. आता थोडंसं 2 किलोच बटाटे राहिलेले आहेत. तर मी त्याला कसं खिसायला सांगितले सांग रे, कसा तुला टिप दिली मी, कसं खिसायचं बटाटे?
लास्टला आल्यावर दोन बोटात धरायचा आणि खाली ढकलायचा हळू.
तू पहिल्यांदा कसा धरला होतास दाखव सगळ्यांना बटाटा दुसरा घेऊन.
हां.
तर तो पहिल्यांदा कसा धरला होता त्यानं बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते.
वाका घेतो मग.
तर बघा त्यानं असा धरला होता, मग त्याला लागण्याची शक्यता आहे ना, म्हणताना मग मी त्याला कसं धरायला सांगितलं तसं धरून दाखव.
असं वरती.
हां, वरती धरायचा बटाटा आणि एकदा खिसायला चालू केला की शेवटी आधी मध्ये उचलायचा नाही. <laughs> तर बघा अंगावर उडवून घेतलाय. पहिल्यांदाच करतोयस ना रे?
हम्म.
सांग सगळ्यांना, आज पहिल्यांदा चैतन्य आमचं चिप्स
हो. करतोय.
हळू लय बोलतोय का नाही खरं,
हम्म.
स्वतःच हो म्हणते बघा अजून. तर असा सगळा राडा पडलेला आहे. तर ते 2 किलो बटाटे मी बाजूला काढून ठेवलेले आहेत आणि 8 किलोतले 1-2 बटाटे बाजूला काढलेत, कारण की 8 किलो बरोबर चिप्स नको त्यासाठी. तर अशा पद्धतीनं सर्व चिप्स करून घेणार आहे. तर बघा चिप्स करून झाल्यावर ही जी साल राहिलेली आहे आता आपण त्याचं काय करायचं, वर धर. तर बघा एवढंसं मी पुन्हा ह्यामध्ये मीठ टाकत आहे आणि पाणी गरमच आहे. आता हे पण शिजवून घ्यायचं आहे आपण.
आता छान एकदा हे मिक्स करून ह्याला पण एक 5 ते 6 मिनिटासाठी आपण छान असं शिजवून घेऊया.
हे पण छान असं शिजलेलं आहे. एक 10 मिनटं लागतात, कारण की आहे ना बटाट्याच्या साली थोड्याशा जाडसर असतात त्यासाठी. तर आता हे सुद्धा नितळून घेते आणि जिथं चिप्स टाकल्यात ना त्याच्या साईडला टाकून घेते. तर बघा अशा पद्धतीनं अजून एक छोटासा कागद अंथरलेला आहे आणि त्याच्यावरती टाकत आहे. तर अशा पद्धतीनं सर्व चिप्स टाकून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. कलरचे पण खूप छान असे दिसत आहेत.
तर इथं वाळलेला आहे पापड,
पापड म्हणायचं नाही, चिप्स.
चिप्स, हा चिप्स.
काय करायलायस रे? आता चिप्स वगैरे वाळत घालून आम्ही छान असं विश्रांती घेत आहोत दोघ जण. तर इथं पाहू शकताय चेहऱ्याची काय हालत झालेली आहे. उन्हात चिप्स वाळत वगैरे घातलेले आहेत आणि आता आहे ना थोडंसं विश्रांती करते आणि चेहरा छान असा गार पाण्यानं धुवून घेते आणि मग फ्रेश झाल्यावर तुमच्याबरोबर भेटते. अशा प्रकारे चिप्स वाळलेले आहेत, पण ते बटाट्याची जी साल आहे ना ती चांगली 4 दिवस छान अशी वाळवावी लागते. आणि हे पण छान आपण चिप्स 2 दिवस छान वाळवून घेणार आहे, तरी पण मी तुम्हाला तळून दाखवते. तर तुम्ही इथं पाहू शकताय तर पातळ किती झालेले आहेत. माझे 2 ते 3 वर्षाखालील ह्याच्यापेक्षा थोडेसे जाडसर झाले होते आणि ते खूप छान पण लागत होते. ह्याचा आवाज पण तुम्ही ऐकू शकताय की कसा खळखळ येत आहे. तरी पण आपल्याला हे 2 दिवस छान असे उन्हाला वाळवून घ्यायचे आहेत. आणि जर तुम्ही करणार असला तर माझ्या पद्धतीनं करू नका, आदल्या दिवशी चिप्स करून ठेवा आणि मग नंतर करा. चैतन्य आता अभ्यास करत आहे जेवायच्या आधी. तर तुम्हाला मी आता जसे पापड काय ते वाळलेले आहेत ना तसेच मी तुम्हाला तळून दाखवणार आहे आणि पुन्हा मग छान वाळले की पुन्हा पण मी तळून दाखवेन. तर मी त्यासाठी जास्त घेतलेले नाही आहेत, थोडेच घेतलेले आहेत. इथं तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीनं पहिल्यांदा मी कलरचे टाकून बघत आहे, तर खूप छान असे तळले जात आहेत आणि फुगत पण आहेत. तरी पण आहे ना जरी असं होत असलं ना तरी पण आपल्याला ह्याला अजून चांगलं 2 ऊन द्यावंच लागणार आहे, त्याशिवाय आपण ते डब्यामध्ये नाही भरून ठेवायचे.
तर अशा पद्धतीनं हा आजचा व्हिडिओ होता. तुम्हा सर्वांना कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगा. आणि अजून कोणी नवीन ताई, दादा, मावशी, माझे मित्र पाहत असतील, त्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा म्हणते, पण जर खरंच तुम्हाला आवडत असतील तर करा, नाहीतर माझे पहिल्यांदा 6 व्हिडिओ बघा तुम्ही आधी आणि मग तुम्ही लाईक करा. तुम्हाला सर्व व्हिडिओ जर आवडले तर, जबरदस्ती कुणावरही नाही आहे. तर अशा पद्धतीनं आजचा हा व्हिडिओ होता आणि कसा वाटला तेही सांगायला विसरू नका. तर तुम्ही माझी फॅमिली आहात, त्यासाठी मग मी तुम्हाला सांगणार ना की कसे झालं, काय झाला व्हिडिओ आपला तो सांगा त्यासाठी. तर इथं पाहू शकताय छान असे चिप्स तळून झालेले आहेत.